नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agritech Seva या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी धनाजी घुले आज आपणाला साई ऊस पाचट कुट्टीविषयी माहिती सांगणार आहे. आपण हे बघू शकता, साई कंपनीचं ऊस पाचट कुट्टी मशीन आहे. हे मशीन चाळीस एच पीच्या पुढील सर्व ट्रॅक्टरला चालेल आणि हे मशीन जर बघितलं तर एकदम हेवीमध्ये येतं. भारतात सगळ्यात जास्त विकलं जाणारं हे साई कंपनीचं पाचट कुट्टी मशीन आहे. हे टायर साईज बघू शकता, एकदम हेवीमध्ये टायर येतात ह्याचे. आज मार्केटमधल्या मशीनच्या टायरमध्ये आणि ह्या टायरमध्ये बराचसा फरक आहे. हे प वरचा जी पत्रा आहे ते एकदम हेवीमध्ये येतं. आज आपण बघू शकता इथं कॉम्प्रेस दिलेला आहे. हा कॉम्प्रेस हवेसाठी दिलेला आहे, जे की जेणेकरून धूळ वगैरे जास्त उडू नये आणि या कॉम्प्रेसरचा फायदा ड्रायव्हरकडे घाण जाऊ नये म्हणून दिलेला आहे. एकदम मशीन एकदम हेवीमध्ये येतं. उच्च क्वालिटीचं ब्लेड वापरलेलं आहे त्याला. बेरिंगा वगैरे एकदम पॅडेसिल बेरिंग असल्यामुळे बेरिंग वगैरे जाण्याचे चान्स येत नाही. बऱ्याच कंपनीला साधी बेरिंग टाकलेली आहे. आपण आता इथं बघू शकता ब्लेड. मार्केटमधल्या बऱ्याच पाचट कुट्टीला इथं ब्लेडची संख्या कमी दिल्यामुळे पाचट बारीक होत नाही, परंतु ह्याला ब्लेडची संख्या जास्त दिल्याने त्याला लॉक नटाचा वापर केल्यामुळे ब्लेड मोडत नाही, तुटत नाही आणि प्लेटची जाडी जास्त दिल्यामुळं कुठल्याही प्रकारचा ट्रॅक्टर लोड येत नाही, कारण त्याचा गिअरबॉक्स आहे हा हेवीमध्ये दिल्यामुळं कुठल्याही प्रकारचा ट्रॅक्टर लोड येत नाही. आपण आता पुढं बघ बघू शकता की ही मशीनला पुढे एक पंखा दिलेला आहे. या पंखा ड्रायव्हरकडे घाण जाऊ नये म्हणून दिलेला आहे. या कवरच्या आत ब्लेड बेल्ट दिलेले आहेत आणि हे इथं कॉम्प्रेस दिलेला आहे. आता बघू शकता इथं कॉम्प्रेस वरलं जे हा हा कॉम्प्रेस आहे आणि त्याचा आणि हा गिअरबॉक्स आहे. हा गिअरबॉक्स एकदम हेवीमध्ये आहे. मार्केटमधल्या कुठल्याही कंपनीच्या पाच कुठल्या एकदम मोठा एवढा मोठा गिअरबॉक्स येत नाही. हा पंखा दिलेला आहे ट्रॅक्टरकडे कुठल्याही प्रकार ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरकडे कुठल्याही प्रकारची घाण जाऊ नये म्हणून. इथं फुली दिली आहे, फुली सीची दिली आहे आणि तिथं बेल्ट सीचं असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं तिथं लोड येत नाही. हे मशीन एकदम हेवीमध्ये येतं. तर आपल्याला खरेदी करायचं तर खाली माझ्या खालील नंबरला कॉल करा. चाळीस एच पीच्या पुढील सर्व ट्रॅक्टरला हे मशीन चालेल आणि कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स येणार नाही. ही मशीनचा खालील पत पंखा आहे एकदम हेवीमध्ये आणि पंख्याची साईज बघू शकता, जवळजवळ दीड फुटाचा पंखा आहे, त्यामुळे पाचोट खाली सरीत राहत नाही. अशा प्रकारचं हे मशीन आहे. आपल्याला खरेदीसाठी माझ्या कॉन्टॅक्ट खाली कॉन्टॅक्ट नंबरला फोन करा. आपण पुढे डेमो पण बघू आपण हा पुढे डेमो पण बघूया. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.